दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना दादा तुमचं.
जैन पटेल, नवी मुंबई कोपरखैरणे.
दादा, बघायला गेलं तर नवी मुंबई खैरणे एक मोठं नाव आणि त्याच्यामध्ये तुमच्या शेठचं रॉब पटेल, बरोबर ना?
हो बरोबर.
शेठचं नाव एकदम टॉपला बघायला भेटतंय. एक नवीन खरेदी लक्षा, एक विक्रमी खरेदी म्हणून मानली जाते आणि या मुंबईमध्ये काम पण करते. आजच्या शर्तीबद्दल सांगा ना थोडक्यात.
काय नाही, प्रेमाने आपली शेड बरोबर गाड्या पहिले बी होत होते, आता पण होतात गाडी. चांगला वाटतो शेड बरोबर खेळायला गाड्या. प्रेमाने गाडी झाली, नंतर पैरेत बी पळू.
आणि दादा बरोबर आहे. दादा काय सांगाल, कारण का बघायला गेलं तर सर्जा दादा सध्या बघतोय घाटावरती जाईल त्या मैदानामध्ये गुलालामध्ये आणि कंटिन्यू एक नंबर करता पाहिजे आणि त्याच्यासोबत केल्याचा म्हणजे तुमचा खेळ पण बघायला गेलं तर नेहमीच मोठा आहे. आपला अगोदर सर्जा होता, त्याच्यामध्ये पण तुम्ही चांगल्या चांगल्या गाड्या केल्या, आज लक्षामध्ये पण चांगल्या गाड्या करताय, कसा आनंद आहे?
चांगला आनंद वाटतोय. बैला मोठी मोठी आम्ही खरेदी केले आहेत, नावासाठी खरेदी केल्यात मोठे मोठे. तर आम्ही प्रेमाने अड्ड्यात येताना आमच्या गाववाल्यांचा सपोर्ट घेऊन चांगल्या गाड्या करतात आम्ही मोठे मोठे.
ओके दादा, आज पैऱ्यामध्ये जो नंदी उतरलोय, नाव काय बोलले?
काशी.
काशी. काशी कुठून आणलेला आणि कसा काय आला?
सर्वप्रथम त्यांचा मी अभिनंदन करतो आणि धन्यवाद बोलतो त्यांना, कारण एवढे लांबून बुलढाण्यावरून त्यांची बैल आणली ती. आणि आज बैलात बैल टाकला ना, गाडी सामना झाली, मोठी गाडी, चांगला वाटतो.
दादा, ही शर्यत खेळण्यामागचा तुमचा उद्देश काय होता? कारण का बघायला गेलं तर सर्जा एक नंबरमध्ये आणि चांगला पळतोय घाटावरती आणि आता आपण बघतोय की तुम्ही पण एकदम चांगले करता, काय म्हणून आज ही शर्यत केली तुम्ही?
मी भाईला तेच म्हणलो का गाडी खेळायची बोल, मोठीच गाडी खेळू, जे होईल ते मोठ्या गाडी बरोबर होईल. तर आम्ही डायरेक्ट मोठीच गाडी दिली.
ओके दादा, शर्यत कशी जमवली आपण?
आमच्या ड्रायव्हरचा बी एक म्हणणं होता की बुलढाण्याचे ड्रायव्हर आहेत, काशीचे ड्रायव्हर, तर ते बोलत होते मोठीच गाडी धरायची आहे, तर मोठीच गाडी दिली ना, जे झालं ते
उमेश ड्रायव्हर.
ओके दादा, कशा काय प्रकारे म्हणजे ही गाडी जुलवली तुम्ही?
सामना.
नाव होता की विचारून केली?
ना, आपण आपला सोबत होतो आम्ही दोघं, सोबत विचारून ती गाडी केली आम्ही.
ओके. दादा, समोर बघायला गेला तर सर्जा आणि किस्मत सध्या बघतोय, किस्मत पण चांगला बोलतोय आणि सर्जा पण चांगला बोलतोय.
चांगली दोन्ही नंदी चांगली पळतात ती.
मग मनामध्ये तुमची अशी एक होते का, बाबा आज आता आपण एकदम चांगलीच गाडी पकडली आहे, नक्की काय होणार आहे?
असं काय नाही, ती बी पहिला पळणारी चांगली पळतात दोन्ही बैला. आमच्या बैला आमचा भरोसा होता, आम्ही गाडी दिली ती.
दादा, आता बघतोय लक्ष एक चांगली खरेदी आणि विक्रमी खरेदी, सांगू शकता की थोडक्यात खरेदीबद्दल?
खरेदी आम्ही ननेगाववरनं केली, संभाजीनगर. ते छोटू ड्रायव्हर होते संभाजीनगरचे, त्यांचे नियोजनात खरेदी झाली आहे. 19,51,000ला खरेदी झाली.
ओके, 19,51,000 ऑलमोस्ट म्हणजे 20 लाखापर्यंत खरेदी. दादा, एवढी मोठी खरेदी करायचा निर्णय काय घेतलाय तुम्ही?
ते नावासाठी गेला.
बरोबर.
आम्ही खरेदी करत नव्हतो, आमच्या जेवढा बजेट होता तेवढाच केला होता. याच्या पुढचं जी बक्षीस वाढवणारा माणूस आहे ते आमचे काका आहे.
हा बरोबर,
त्यांना आवडला ते बोलतात घ्यायचा तर घेतला.
100%. मित्रांनो, एखाद्या वेळेस कसं असतं की आपल्याला आवडला ना की राहत नाही. काय बघून दादा तुम्ही खरेदी केली याची?
आता आमचे प्रत्येक बैल आमच्या काकाची जी पारख आहे ते लई जुनी आहे.
हा.
त्यांचं पारखमध्ये आम्हाला त्यांची आवड आहे त्यांना पण, आणि त्यांचं बैलांवर पूर्ण अभ्यास असतो.
हम्म.
त्यांची बैलाची पाय, छाती वगैरे काय सगळं बसून बघून तो बघतात.
बैलांनी वडकीला नंबर केलेला आहे, वॉटर स्टेशन महाराष्ट्र केसरी झालेला आहे, हिंद केसरी झालेला आहे बैल.
हम्म. बरोबर.
संभाजीनगरला एक नंबर सुंदर संतोष तोडकरचा सुंदर आणि आमचा लक्ष एक नंबर केलेली गाडी.
हम्म. आणि लक्ष एक नंबर. बरोबर. बघायला गेलं तर तीन फेऱ्यामध्ये पण चांगला वर्चस्व आहे. मग नियोजन कसं काय कराल, मुंबईमध्ये का घाटावर, दोन्हीकडे कसं काय नियोजन कराल?
आता सध्या मुंबईचाच नियोजन आहे. 26-25ला पुरंदर केसरीला मी पळणार आहे.
आता 22ला बी पळणार आहो बहुले मैदानला.
ओके. ओके. दादा, जवळपास आपल्या सगळीच मैदान आहेत, मग तुम्ही नियोजन कसं काय करता, कारण का एवढा मोठा नंदी आहे तुम्ही.
नियोजन आता आमचा ठरेल तसं त्याप्रमाणे आम्ही करू.
बरोबर आहे. दादा, बघायला गेलं तर आता दावणीला बरीचशी नंदी आहेत तुमची, एकच नाही तर असे जाम नंदी आहेत, मग त्यांचं पण नियोजन करावं लागतं, अशामध्ये कसं काय?
ती कराड साताऱ्याला ती बैला आता येच आहे घरी.
ओके. हां. दादा, आज गाडीवरती ड्रायव्हर कोण होता?
हे उमेश ड्रायव्हर
उमेश ड्रायव्हर बुलढाणा, जालना.
दादा ओके. दादा, काय सांगाल, कारण का तिकडच्या ड्रायव्हर आणि इकडच्या ड्रायव्हरमध्ये बराचसा फरक, तरी पण या एक नंबरच्या गाडीला टप देऊन बराबरी घेणं कुठेतरी अवघड होतं, काय सांगाल?
आमचा दोन्ही बैल हा ड्रायव्हरनी पहिलेपासून हकललेले आहेत,
हकललेला आहे,
हम्म.
तर त्यांचा एक विश्वास होता का मी गाडी तुम्हाला चांगली हकलून देईन.
त्यांना आपण अनुभव आहे
आता नेहमीचा आमचा ड्रायव्हर बाबू ड्रायव्हर असतो.
बरोबर. बरोबर.
तर आज दादाला आम्हाला बोलणं झाला होता, तर आम्ही उमेश ड्रायव्हरला बसवला.
हम्म. दादा, तुम्हाला वाटत असेल आज अपेक्षा गुलालाची होती, पण कुठून कुठेतरी बराबरी सामना झाला, आनंद किती आहे तरी पण तुम्हाला?
ना. आम्हाला सामना पण गुलाल असला काय बस झाला,
आम्हाला सामना झाला तरी आनंद आहे.
थांबा, एक मिनिट. बोल.
गुलाल जरी असला बैलाच्या पाठीवर तरी आम्हाला आनंद आहे.
हं. दादा, हे सभोवतालची जी तुमचे पोरं असतात, तुमचे मित्रमंडळी असतात, त्यांच्याबद्दल काय बोला, कारण का आता आपण थोड्या वेळापूर्वी बघितली की जाम म्हणजे पोरं तुमच्या सोबत येतात आणि खेरणा म्हणजे जाम लांब, एवढा लांबचा पल्ला गाठून तुम्ही इथे शर्यतीला येताय, एवढी पोरं कंटिन्यू सोबत असतात तुमचे.
पोरांची साथ आहे, सपोर्ट आहे, सगळे मिळून येतात जातात, तर त्यांचे सपोर्टच्या अनुसार आम्ही करतात मोठ्या मोठ्या गाड्या.
हं. दादा, मागच्या 26 जानेवारीला पण एक चांगली लढत झाली होती तुमची, मथुर सोबत पण झालेली होती. म्हणजे एक बघायला गेलं तर आल्याच्या नंतर तुमच्या दावणीला चांगले चांगले अशा लढती तुम्ही करत असता. बैलाकडे बघता काय वाटतं, हा काय करू शकतो?
बैल खूप काय करू शकतो अजून, जसा पैऱ्यात गेला पुढच्या मोठ्या पैऱ्यात अजून काय करू शकतो बैल.
हं. हं. तसं बघायला गेलं तर आज दादा सर्जासोबत लढत झाली. स्वर्गीय पंढरीनाथ फडके आणि म्हणजे आपले सर्वांचे लाडके आप्पा आणि आपल्या अगोदर पण शर्यती झालेल्या आहेत.
हो, भरपूर आमच्या गाड्या झाल्यात.
मग ओके दादा, मग येणाऱ्या कालामध्ये आपल्याला एकत्र पलताना बघायला भेटेल का? कारण का बघायला गेलं लक्ष पण आपला चांगला पळतो आणि सर्जा पण चांगला पळतो.
नक्की गाडी संगती पळेल, दोघांचा चांगलाही होईल तर गाडी संगती पळेल.
चालेल दादा, आज या गुलालामध्येच आपण कुठे ना कुठेतरी आनंदी असाल. एक मोठं मैदान होतं, या मैदानाबद्दल काय सांगाल? कारण का आज सगळ्या टॉपच्याच गाड्या होत आहेत.
उसाटणा म्हणजे मोठाच मैदान असतो आणि आम्हाला या मैदानची आवड आहे. या मैदान आमच्यासाठी लक्की पण आहे.
नक्की दादा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या या गुलालासाठी. चला, एक चांगली लढत आणि मला तर वाटतं मैदानामध्ये सगळी जण थांबलेली, दादा फॅन्स असतील किंवा आपले लक्ष फॅन्स असतील, एक मोठी त्यांना लढत लवकरच बघायला भेटली. चला, शुभेच्छा दादा तुम्हाला, असेच आनंद करत राहा आणि असाच गुलाल घेत राहा.
Thank you, thank you.
धन्यवाद दादा. मित्रांनो, लक्ष आणि काशी एक चांगली गाडी पळाली आणि एक नंबरची गाडी म्हणजे आपला सर्जा आणि दादा किस्मत अशी एक गाडी पळाली. त्या गाडीला टक्कर देऊन कुठेतरी बरोबर घेणे एक म्हणजे अभिमानास्पद गोष्ट. चला दादांशी बोलूया. शेठ नमस्कार.
नमस्कार.
दादा, नाव सांगा ना तुमचं.
माझं नाव उमेश ड्रायव्हर, जालनाकर म्हणून ओळख आहे माझी.
ओके दादा, आज बघतोय की तुमच्यावरती एवढा विश्वास ठेवून आज तुम्ही इकडे उसाटण्या मैदानामध्ये आला आणि ही एक नंबरची गाडीला कुठेतरी टप दिली, काय मनामध्ये तुमचे चालू होतं?
मनामध्ये काय नाही शेठ, जे त्याला अगोदर सांगितलं होतं गाडी पक्की धरा म्हणून, दोन्ही बैल पळणार होते. ते पण बैल चांगली गाडी पळणार होती. म्हणलं कोण किती पाण्यात आहे कळून जाताला मोठी गाडी पळाल्या.
बरोबर आहे.
ते कुठंतरी लहान मोठ्या गाड्या धरायच्या आणि त्याच्यात उड्या मारायच्या, ते नाही जमत.
बरोबर.
हो.
दादा, आज पहिरा कसं काय घडवून आणला तुम्ही लक्षाचा आणि काशीचा?
पैरा ते असंच ते छोटू भाई आमच्या इकडचा, त्याने केला होता.
ओके.
हो.
बैल बघता म्हणजे शरीराची चांगली आहे, किती दाती आहे आणि कुठल्या साईडनं पळतो?
दाताला चार दात, चारी खांदी फिटे, पब्लिक आतून कुठं पण पळते.
<laughs>
बैल ऑलराऊंडर आहे, कोणत्याही क्षेत्रात काहीच अडचण नाही. तीन फेऱ्यात पळतो, सेकंदाला पळतो आणि ते बिनजोडला पळतो.
वा.
हो.
दादा, नियोजन कोण करतं? कारण का सगळीकडे पळवणं एक अवघड काम आहे.
नियोजन सगळे मिळूनच समजा,
सर्व ड्रायव्हर मालक
सगळ्याच्या विचारानं होतं आमचं, असं एकाच्या भरोश्यावर नाही कोणाच्या.
प्रॉपर म्हणजे तुम्ही कुठं पळवता बैल आणि कशी काय तिथे म्हणजे याची करामत आहे, काय काय म्हणजे बक्षीस त्यांनी आजपर्यंत घेतलेले आहेत?
बक्षीस तर त्यांना सांगायला जर गेलं तर समजा सेकंदाला बरेच घेतले, पण तीन फेऱ्यात पण यावर्षी लगट एक एक नंबरचा मानकरी. हा,
वा.
नाशिकला तर एक नंबर केलाच होता, पण तसे पण इकडं मग काय सातारा भागामध्ये आता दुशाला घरची गाडी पळायची दिवाण्या काशी, तिथं पण त्यांना बरेच नंबर केले इकडे, एक एक नंबरचा मानकरी ठरले.
ओके. आज लक्षाबद्दल काय सांगाल? लक्ष आणि आपली काशीची गाडी चांगली पळाली.
लक्ष म्हणजे आता ते आमच्या भागातला विश्वास बैल होता, आमच्या भागातला माझ्या हातचाच बैल होता पहिले पण.
हा.
मी आणायचो त्याची पण याची पण गाडी आणलेली होती, पण विश्वास होता की दोन्ही बैल पळतील म्हणून, त्याच्यामुळे मग एवढ्याला मुंबईला आणि इथं पळवला.
दादा, आज या मैदानामध्ये आलेल्याचा आनंद कसा आहे तुम्हाला?
आनंद एक नंबर आहे, आनंदाच काय गुलालाच विषय होता फक्त.
हा.
हो, मोठ्या गाडीत मोठ्या पायऱ्यात पळालो, बाजूला मोठी गाडी होती त्याच्यामुळे बी अजून चांगलं झालं.
नक्कीच दादा, एक बघायला गेलं तर सर्जा पण चांगला पळतोय आणि एक लढत पण मोठी केली.
हो हो,
आल्यासारखं म्हणजे असं वाटतंय का बाबा काहीतरी करून गेलो मुंबईमध्ये, कारण का आज नाव होणार आहे तुमचं.
वाटतं काहीतरी तेवढ्या का, कारण खाली सुट्टीत गाडी गंडली होती, माग एक टांग्या गाडी पळत होती, पण पुढं तोंडाला येऊन तेवढ्या गाडीला जर सामना घेणं म्हणजे काही जोकचा विषय नाही.
हा. दादा, ड्रायव्हिंग तुम्ही करत आहात, तुम्ही गाडी हाकलली, हाकलायला मजा आली का गाडी?
हो, वारो मजा.
कारण का बघायला गेलं तर स्पीड ब्रेकर लागला गाडीला.
हो, स्पीड खतरनाक होता.
हा. दादा, जेव्हा खालनं गाडी अंतरामध्ये निघली, मनामध्ये काय चालू होतं तुमच्या?
हो, मनामध्ये काय हेच आपलं हिंमत सोडायची नाही फक्त,
कारण का बरेचसे वेळेला असं होतं की आपण गाडी मारत असतो, पण गाडी पुढे गेल्याच्या नंतर आपण नॉर्मल गाडी हाकलतो किंवा तशी टाकून आणतो, पण तुम्ही कंटिन्यू गाडी मारत होता.
मी कंटिन्यू म्हणजे ते धीर नाही सोडा.
हा.
आपला विश्वास होता बैलावर की आपले बैल पुढे जाऊन कोणावर टॅक करतील म्हणून.
हम्म. काय वाटतं आता ही जोडी म्हणजे चांगली पळाली ही गाडी, मग कधी आपल्याला दादा सर्जामध्ये पैरा वगैरे बघायला भेटेल का?
हो. ते आता भविष्यात ते नाही सांगलं जायचं, त्याच्यानं आपल्या काही एवढं हे नाही, पण बैला बैला जर मेळ आला तर 100% होईल.
बरोबर. 100%. चला दादा, मग शुभेच्छा देऊया.
हो.
आनंद झाला, एक चांगली गाडी. आता काय दुसऱ्या गाडीचं नियोजन आहे का नाही?
नाही, परत दुसऱ्या अड्ड्याला पळू ते नाही सांगलं जायचं, पण आज.
आता घरी जाणार का? चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला आजच्यासाठी.
धन्यवाद.
धन्यवाद.